जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरित्वा वसावे, तुझ्या दासबोधासे त्वा बोधवावे, अपत्या परी पाववी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. दशक 6, समास 3, मायोद्भव. सहाव्या दशकामध्ये समर्थांनी नाना प्रकारे एक गोष्ट बिंबवण्याचा प्रयत्न केलेला आहे, जी साधकाच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक आहे. मागच्या पहिल्या समासामध्ये आपण बघितलं, मग मागच्या पहिल्या 2-3 समासांमध्ये आपण हे बघत आलेलो आहे की ब्रह्म कसं आहे आणि माया कशी आहे. वास्तविक पाहता ह्या चराचर विश्वाला ते व्यापून आहे, पण त्याचा अनुभव मात्र आपल्याला येत नाही. ते इतकं जवळ आहे तरी ते दूर असल्यासारखं वाटतं, कारण तो त्याचा गुणधर्म आहे. जसं आकाश आपल्या समोर असतं पण आपल्याला दिसत कधीच नाही. आपल्याला दिसतं ते त्या आकाशामध्ये असणारी दुसरी काहीतरी वस्तू, तीच मी बघू शकतो. मधल्या त्या दोन वस्तूंच्या मधल्या अंतरामध्ये जर समजा हवेने धुळीकण उडाले तर समजतं, तर काहीतरी दिसायला लागतं, अन्यथा आपल्याला आकाश बघण्याची क्षमताच नाही. तसंच्या तसं जणू काही ब्रह्म आहे. अर्थात ही दोन एक नव्हेत, पण त्यातल्या त्यात साम्य जर देता आलं तर ते आकाशाचं आहे. समर्थ म्हणतात, निर्गुण आत्मा तो निर्मळ जैसे आकाश अंतराळ. तो निर्गुण आत्मा ह्या अंतराळात असणाऱ्या म्हणजेच ह्या आकाशाप्रमाणे आहे. जैसे आकाश अंतराळ, हे अंतराळात असणारं, आधांतरी असणारं, स्थिर असणारं आकाश, त्याप्रमाणे तो निर्गुण परमात्मा आहे. घनदाट निर्मळ निश्चळ सदोदित. त्याचं वैशिष्ट्य काय, तर ते घनदाट आहे. आपण घनदाट केव्हा म्हणतो? जिथे अवकाश नाही, किंबहुना रिकामी जागाच नाही, परिपूर्ण भरलंय. म्हणजे पाण्याच्या संदर्भात म्हणायचं झालं तर बादली म्हणा, घागरी म्हणा, काठोकाठ भरली. आता एक थेंब जरी पडला एक्स्ट्रा तरी ते वाहून जाणार आहे, अशी काठोकाठ भरली. किंबहुना अशाच प्रकारे सगळ्या जड वस्तू पक्क्या गच्च भरलेल्या आहेत.
तर हे ब्रह्म किंवा तो परमात्मा तसा आहे, त्याच्यात किंचित सुद्धा जागा नाही. जसं आकाश सगळ्या ठिकाणी गच्च भरल्यासारखं आहे, पण आपल्याला ते पोकळीच्या रूपाने अनुभवायला येतं. आपण पोकळी म्हणतो म्हणजे काही नाही असं धरतो, वास्तविक पाहता ते सगळं व्यापून आहे आकाशाने. समर्थ म्हणतात घनदाट निर्मळ निश्चळ सदोदित सदा. वाऱ्याचा अनुभव येतो म्हणजे एकदा ठिकाणाहून वारा वाहतो, दुसऱ्या ठिकाणी जातो, याचा अर्थ जिथे दुसऱ्या ठिकाणी गेला म्हणजे पहिल्या ठिकाणी आता नाहीये. म्हणजे त्याचं असणं आणि नसणं याचा अनुभव येतो, मात्र आकाश आहे आणि नाही याचा अनुभव येत नाही. तसाच परमात्मा आहे, तो आहे आणि नाही याचा अनुभव नाही, कारण ते आहेच सदैव. समर्थ म्हणतात जे खंडलेची नाही अखंड, जे उदंडाहुनी उदंड, गगनाहुनी वाढ आणि सूक्ष्म. ज्याच्यामध्ये खंडच पडत नाही. खंड म्हणजे विभागणी, तुकडे पडणे, दोन भाग असणे, हा भागच नाही तिथे, तिथे भागच नाही, त्यामुळे ते विभागलं जात नाही. किंबहुना असतंच असतं गच्च भरलेलं, जे खंडलेची नाही अखंड, ज्याच्यात तुकडा नाही. जे उदंडाहुनी उदंड, उदंड असणे भरपूर असणे, ही भरपूर संकल्पनेला सुद्धा एक लिमिट आहे. आपण म्हणतो भरपूर आहे, याचा अर्थ त्याला मोजता येण्यासारखं आहे, उदंड आहे, खूप आहे, पण तरी त्याला एक सीमा आहे. इथे समर्थाने शब्द वापरलाय उदंडाहुनी उदंड, ते भरपूरच भरपूर आहे असं म्हटल्यासारखं आहे. किंबहुना वेगळ्या शब्दात सोप्या भाषेत त्याचं मोजमाप करता येण्यासारखं नाही, कारण मोजता ती वस्तू येते जिला सुरुवात आहे आणि शेवट आहे, तीच वस्तू आपण मोजू शकतो. आकाश कसं मोजता येईल आपल्याला? कुठून सुरू करायचं आणि कुठे संपवायचं काहीच कळत नाही. आकाश मोजा, येणार आहे मोजता? आकाश मोजता येत नाही. समर्थ इथे म्हणतात गगनाहुनी वाढ, म्हणजे या आकाशापेक्षाही ते मोठं आहे, म्हणजे ते आकाशाला सुद्धा व्यापून आहे. इथे मोठं आहे, एखादी गोष्ट मोठी आहे म्हणजे ते लहाना गोष्टीपेक्षाही त्याच्यापेक्षा व्यापून, त्याच्यापेक्षा विस्तार आहे. इथे गगना म्हणजे आकाश, त्यालाही ते व्यापून आहे, म्हणून ते वाढ आहे. समर्थ म्हणतात जे दिसेना ना भासेना, जे उपजेना ना नासेना, जे येईना ना जाईना परब्रह्म ते. ज्याला उपज आहे त्याला मृत्यू आहे. जे उद्भवतं, निर्माण होतं, जे निर्माण झालं ते तुटणार आहे, जे जन्माला आलंय ते मृत्यू पावणार आहे. म्हणजे त्याला स्टार्ट पॉईंट आहे आणि एंड पॉईंट आहे थोडक्यात हल्लीच्या भाषेत. जिथे ते सुरू होतं म्हणजे ते संपणार आहे. इथे सुरू पण नाही आणि त्यामुळे संपणं पण नाही. इथे निर्माण नाही आणि त्यामुळे अंत नाही. इथे प्रारंभ नाही म्हणून शेवट नाही. असं आहे ते आहे फक्त एक परमात्म तत्व.
हे याबद्दल समर्थ म्हणतात, अविनाश ते ब्रह्म निर्गुण, नासे ते माया सगुण. एका वाक्यात सांगितलं, अर्ध्या ओवीत. जे अविनाश आहे, अविनाश याचा अर्थ विनाश पावत नाही. आकाशाचा नाश करायचा आहे, आकाश नासलं असं कधी झालंय गं? आपण अन्नपदार्थ नासले असे म्हणतो, म्हणजे खराब झालं, विटाळलं, आता ते त्याचा उपयोग करता येणार नाही. थोडक्यात पाणी आहे, खराब झालं पाणी, दूषित झालं, होऊ शकतं. पण आकाश दूषित झालं असं कधी होतं का हो? आपण आकाश दूषित झालं म्हणतो ना, तेव्हा सुद्धा तिथे वायू असतो, तो दूषित झालाय असं आपल्याला म्हणायचं असतं. कारण आकाश हे आपल्या दृष्टीने केवळ पोकळी आहे आणि पोकळी दूषित कशी होईल? दुसरी काहीतरी भर आली तर पोकळी गेली असं आपण म्हणतो. इथे समर्थ म्हणतात ते आत्मतत्व किंवा परब्रह्म आकाशाहूनही सूक्ष्म आहे. म्हणजे जी वस्तू आहे कुठलीही चराचरातली आणि जे आकाश आहे त्या वस्तू अधिक ही पोकळी रूप आकाश ह्या सगळ्याला आत बाहेर ते व्यापून आहे, पूर्ण गच्च भरलेलं आहे. त्याच्यात तसुमात्र सुद्धा रिकामी जागा नाहीये, ते नाही असं ठिकाण नाहीये. म्हणून समर्थ म्हणतात सगुण आणि निर्गुण कालवले. आपण कालवतो ना, कालवतो म्हणजे काय करतो? भातामध्ये आमटी घातली आणि कालवलं म्हणजे काय करतो? आमटी आणि भात एकत्र करतो आणि जणू असं गृहीत धरतो आमटी भातात मिक्स झाली. पण ती झालेली असते का हो? नाही. भात वेगळाच असतो, आमटी वेगळीच असते तिथे. पण मला दिसताना आणि अनुभवताना आणि खाताना सुद्धा भात आणि आमटी एकत्रच कालवलेली मला खायला येते, प्रत्यक्ष वेगळी वेगळी असताना. आणि हाच मूळभात असणारा हा दृष्टांत बरोबर ह्या आत्मतत्वाबद्दल आहे. ह्या सगळ्या मायेला, चराचर दृश्याला त्याच्यामध्ये ते आहे, ते कालवल्यासारखं आहे, पण ते आत्मतत्व आणि ही सृष्टी, हे दृश्य विश्व हे एक नाही. ते त्याला व्यापून आहे, पण हे म्हणजे ते नव्हे. हे समर्थांना इथे सांगायचं आहे. म्हणून समर्थाने तो दृष्टांत वापरला, कालवले शब्द वापरला. जड सबळ पंचभौतिक, त्यामध्ये आत्मा व्यापक, तो नित्यानित्य विवेक पाहता कळे. आता हे कसं बरं कळणार? समर्थ म्हणतात जड सबळ पंचभौतिक, जे जड आहे ते सबळ आहे. सबळ आणि शुद्ध अशा एक व्याख्या वापरली जाते. जे शुद्ध आहे आणि जे सबळ म्हणजे थोडंसं जरा कमी दर्जाचं, भेसळ. तर इथे समर्थ म्हणतात जड सबळ पंचभौतिक, जे जड आहे ते सबळ आहे, पंचभौतिक आहे. मला या पंचभूतांचा अनुभव घेता येतो, ते माझ्या ह्या पंचज्ञानेंद्रियांच्या कक्षेत येतात. तर म्हणजे वारा असेल, पाणी असेल, अग्नी असेल, पृथ्वी असेल, हे सगळेच्या सगळे माझ्या पंचभौतिक पंचज्ञानेंद्रियांच्या कक्षेत आहेत. म्हणजे डोळ्याने बघता येतं, हाताने स्पर्श करता येतो इत्यादी.
या पंचज्ञानेंद्रियांच्या कक्षेत असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या आणि ह्या आत्मतत्वाच्या ह्या दोघांमध्ये भिन्नता काय आहे? हे जड आहे आणि जड आहे म्हणून ते नाशवान आहे. समर्थ इथे म्हणतात जड सवळ पंचभौतिक, त्यामध्ये आत्मा व्यापक, त्यांना सगळ्यांना व्यापून आहे तो आत्मा आहे, कारण तो अतिशय सूक्ष्म आहे. जो नित्यानित्य विवेक पाहता कळे, नित्य आणि अनित्य ह्याचा विवेक मी जर करता आला तर मला ते वेगवेगळं दिसायला लागतं. जसं उदाहरणार्थ मगाशी मी आपल्याला उदाहरण दिलं भात आणि आमटीचं. तिथे निरखून बघितलं की कळतं भात वेगळा आहे आणि आमटी वेगळी आहे, पण निरखून बघण्याची दृष्टी मात्र यावी लागते. समर्थ इथे म्हणतात ऐसे ब्रह्म अविनाश तेची सेविती ज्ञाते पुरुष. इथे सुरुवात कशाला करतात? हे सगळं जे आत्मतत्व आहे त्या आत्मतत्वाचा खरे जाणता जर कोणी असेल तर तो आहे ज्ञानी पुरुष, ज्ञातेजन, संत, साधू, सज्जन. ते त्याला जाणत असतात आणि ते ह्या नित्यानित्य विवेकाच्या आधाराने, सारासार विचाराच्या आधाराने त्यातलं जे सार आहे, जे अविनाशी आहे तेवढंच स्वीकारतात, बाकीचं फोल म्हणून टाकून देतात. जसं धान्य उपजतं, बी पेरलं आणि त्यापासनं झाड आलं, झाडाला धान्याचं कणीस लागतं आणि त्या कणिसाच्या आत भरपूर धान्य असतं, पण आपण अख्खं कणीस खातो का? नाही खात. त्यातलं नेमकं तांदूळ आणि गहू ते धान्य त्यातनं बाहेर काढावं लागतं. हे जे बाहेर काढण्याची क्रिया आहे ना, त्याला म्हणायचं विवेक. जे मला नकोय आणि जे मला हवंय ते विभागणं, त्याला म्हणायचं विवेक. तर तो कुठला? सार आणि असार, घेण्याजोगं आणि टाकण्याजोगं, हे जिथे घडतं तसं जे घडणं आहे ते संत साधू सज्जन ह्या दृश्य विश्वाला लावतात. ह्यातलं घेण्याजोगं काय आहे ते आत्मतत्व आहे, ते अतिशय सूक्ष्म आहे. आणि टाकण्याजोगं काय आहे ते हे सगळं जड पंचभौतिक माया आहे, ते ते टाकून देतात. म्हणून तर तुकाराम महाराज म्हणतात सोने आणि माती आम्हाला दोन्ही एकच, माती ही तशीच त्याच भावाची आणि सोनंही त्याच भावाचं. आपलं असं होतंय का हो? आपलं असं नाही होत. मातीत पडलेलं सोनं असेल ना, आपण नेमकं सोनं उचलू, माती उचलू का? नाही उचलणार. का? कारण माझ्या डोक्यामध्ये पक्क बसलंय सोनं हे मूल्यवान आहे आणि त्या सोन्याचा मला उपयोग आहे, हे डोक्यात बसलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने जो साधक आहे, जो खरा ज्ञानी आहे, त्याला कळतं ना ह्या सोन्याचा उपयोग आहे ना ह्या मातीचा उपयोग आहे, मला ह्या कशाचा उपयोग नाही, हे त्यांना आत पक्क कळलेलं असतं. ते कळतं, त्याला म्हणायचं विवेक. त्यांचा विवेक जागा असतो, आपला झोपलेला असतो, म्हणून कळत नाही. एवढाच फरक आहे आपल्या आणि त्यांच्यामध्ये. समर्थ म्हणतात तत्व झाडा निशेष होता तेथे निमाली देह अहंता. तत्व झाडा, तत्व झाडा याचा अर्थ ह्या सगळ्या तत्वांचा, ह्या पंचभौतिक शरीराचा एक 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 भाग वेगवेगळा केला की समजतं हे मी नाही, त्याला म्हणायचं तत्वझाडा. तर हे बघा ना, आपण हा देह आपला धरला आणि मी स्वस्थ बसलो की मला समजतं हात म्हणजे मी का नाही, पाय म्हणजे मी नाही, डोकं म्हणजे मी नाही. हात पाय डोकं आणि सर्वांग मिळून मी, तर तेही नाही, तेही नसतं. आपण आपल्याला वाटतं पण नसतं. कारण मी जेव्हा गाढ झोपेत जातो त्यावेळेत मला कळतं का हो माझा देह आहे आणि हा देह मी आहे? दोन्ही भावना नसतात, दोन्ही भावना आपल्या झोपलेल्या असतात. त्या वेळामध्ये मला भावना का झोपतात? कारण ते मी नाहीये म्हणून त्या झोपतात. ज्या क्षणी ते मी नाही ही भावना जशी झोपेत आहे तशी जागेपणी झाली की समजायचं काम झालं. अर्थात हे होण्यासाठी म्हणून समर्थ उपाय सांगतात, तत्वझाडा निशेष होता तेथे निमाली देह अहंता. देह मी आहे ही अहंता आहे आणि ती निमाली तत्वझाडाने, म्हणून निर्गुण ब्रह्म ऐक्यता विवेके झाली. विवेकाच्या आधाराने ते ऐक्य पावलं म्हणजे ते मी आहे हे समजलं. आपणा वीण निर्गुण ब्रह्म हेच निवेदनाचे वर्म. इथे या ओवीमध्ये समर्थ आपल्याला एक नेमकं तिथपर्यंत जाण्याची खूण सांगून ठेवतात. दासबोधामध्ये, पूर्ण दासबोधात अशा काही ओव्या मध्ये मध्ये घालून ठेवल्यात समर्थांनी, ज्या प्रत्यक्ष अनुभव घेणाऱ्याला कळणार आहेत की हे काय विशेष ओवी आहे. तशी यातली ही एक ओवी आहे. नेमकी खूण, तिथपर्यंत जाण्याचा नेमका अचूक मार्ग नक्की काय? समर्थ म्हणतात, आपणा वीण निर्गुण ब्रह्म हेच निवेदनाचे वर्म. निवेदन करायचं कसं? आपल्याशिवाय निर्गुण ब्रह्म. मी त्या निर्गुण ब्रह्माचा जाणता आहे, मी त्या निर्गुण ब्रह्मापर्यंत बघतो आहे, तोपर्यंत बघणारा शिल्लक आहे, आणि जोपर्यंत हा बघणारा शिल्लक आहे तोपर्यंत माझ्यात आणि त्याच्यात द्वैत आहे. ज्या क्षणी बघणारा संपतो त्या क्षणी ऐक्य होतं. मला झोप लागायची, मला गाढ झोपायचंय, मी कसा झोपतोय गाढ हे जर मी बघत राहिलो तर झोप लागेल का हो? कधीच नाही लागणार झोप. मला बघणं माझं कधी थांबलं हे न कळत मी गाढ झोपेत जातो. तसं तिथे जाण्याची खूण ही आहे. समर्थ म्हणतात, आपणा वीण निर्गुण ब्रह्म, मी अनुभव घेणार आहे, तो घेणारा निमाला की ते आत्मतत्वाला आपण विरघळलो. समर्थ म्हणतात, तत्वाजरीसा गेला भ्रम मी तुपणाचा. या सगळ्या तत्वांबरोबर मी आणि तू म्हणजेच द्वैत हे निघून गेलं, नाहीसं झालं. पण हे साधण्यासाठी निर्गुणासी नाही जन्म मरण, निर्गुणासी नाही पापपुण्य, निर्गुणी अनन्य होता आपण मुक्त झाला.
निर्गुणाच्या ठिकाणी जन्ममरण नाही, पाप पुण्यही नाही, कारण पाप आणि पुण्य ह्या मायेमधलं आहे आणि सगुण आणि निर्गुणही मायेमधलं आहे. आता ह्या दोन्ही ह्याची जी गोष्ट आहे, हे दोन्हीच्या दोन्ही ह्या निवाड्याबरोबर, तत्वझाड्याबरोबर नाहीशा होतात, संपून जातात. मग समर्थ म्हणतात, निर्गुणी अनन्य होता आपण मुक्त झाला. त्या निर्गुण स्वरूपाशी आपण अनन्य झालो. अन्य म्हणजे वेगळा नाही, असा झालो की मी मुक्त झालो. त्या मुक्तीप्रत जाण्यासाठी म्हणून आपण समर्थांना प्रार्थना करूया. जय जय रघुवीर समर्थ.